सुप्रभात सर्वांना. आज आपल्या समोर जिल्हा परिषद प्राथमिक मराठी कन्या शाळा पारस सादर करीत आहे मतदानाचे महत्व हे पथनाट्य. तर इथे उपस्थितांचे हार्दिक हार्दिक स्वागत. Breaking news, breaking news, breaking news. येत्या काही दिवसात लोकसभेची निवडणूक होणार आहे. मतदान
जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
अहो, ऐकाल का? आपली दीदी 18 वर्षाची झाली, तिच्या लग्नाचा विचार करायला हवा.
हो का? अहो, थांबा थांबा, काय करताय तुम्ही?
आमची मुलगी 18 वर्षाची झाली, तिच्या लग्नाचा विचार करीत आहोत.
18 वर्षाची झाली म्हणजे तिचं लग्न करून द्या. 18 वर्षाची झाली म्हणजे लग्नाचंच वय नसतं.
18 वर्ष म्हणजे लग्नाचं वय असतं मॅडम.
ते वय लग्नाचं नसतं, तर जबाबदार नागरिक व्हायचं असतं. आणि मतदान यादीत आपले नाव नोंदवा आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावा. ऐका लोकांनो, आपला मत फार अमूल्य आहे, म्हणून मतदान करायचेच.
अहो मॅडम, माझी वय आताच 18 वर्षाची पूर्ण झाली आहे आणि मला मतदान करायचे आहे, तर मला काय करावे लागेल?
अरे वा, चांगला प्रश्न विचारला तू. आणि तहसील क्षेत्राशी संपर्क साधावा व आपले नाव मतदान नोंदवण्याकरिता आणि तुमच्यासाठी आधार कार्ड, TCचे झेरॉक्स आणि एक फोटो लागेल. इतकी सोपी पद्धत मतदान नाव नोंदवण्या येण्याकरिता आहे.
अरे वा, मग तर मी आजच माझ्या मित्रमैत्रिणींना घेऊन मतदान यादीत नाव नोंदवते.
अहो आजोबा, सकाळी स्वच्छ कपडे घालून सकाळी सकाळी कुठे चालले?
काय सांगा तुम्हा मुलांना, आज आपल्या मतदानाचा सर्वात महत्त्वाचा दिवस. मतदान हेच आपले कर्तव्य आहे, म्हणून मतदान करायचेच. भारतातील लोकांना हा अधिकार आहे.
हो आजोबा, तुम्ही माझे डोळे उघडले.
अरे, काय झालं हे?
काही नाही, असंच आमच्या मतदानाच्या गोष्टी.
काय झालं?
ज्याला मतदान केले त्याला जात नाही, दुसऱ्यालाच जाते. मशिनीची छेडछाडी होते.
असे काही होत नाही, या सर्व अफवा आहे. असे काही होत नाही, या सर्व अफवा आहे. आता तर निवडणूक आयोगाने उपप्रथावर लक्ष केंद्रित केले आहे. म्हणून आता EVM सोबत VVPAT bank machine अत्याधुनिक आणली आहे. आता आपले मतदान सुरक्षित आहे.
मतदान राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू. मतदान राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू. मतदान राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू. मतदान राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू.
चला तर सर्व मतदान करूया, आपल्या भारत देशाला मदत करूया.
जय हिंद, जय भारत. भारत माता की जय. वंदे मातरम. मेरी जान हिंदुस्तान, सबसे प्यारा देश हमारा.